सन चोवीस पंचवीसचं अधिवेशन सुरू झालं आणि दुसऱ्याच दिवशी सरकारने अर्थसंकल्प मंजूर केला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी चांगल्या प्रकारे प्रत्येक योजनेसाठी आणि प्रत्येक घटकासाठी चांगला अर्थसंकल्प मांडला मांडण्यात आला. आणि म्हणून आज अधिवेशनाच्या आजच्या दिवशी प्रत्येक विभागाला प्रत्येक निधीचं विनियोजन व विभागवाईज खर्च आज सप्लिमेंटरी आज सादर करण्याचा आज दिवस होता. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्याच तालुक्यांमध्ये चांगल्या प्रकारे निधी या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार साहेब, फडणवीस साहेब यांनी देण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने मी माझ्या अकोला तालुक्यातील बरेचसे प्रस्ताव आणि रखडलेल्या रस्त्यांचे प्रस्ताव ही आदरणीय शिंदे साहेबांकडे अनेक दिवसापासून खासदार लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो. खऱ्या अर्थाने आज आम्हाला या अधिवेशनामध्ये शिंदे साहेबांनी आणि लोखंडे साहेबांच्या विशेष प्रयत्नांनी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे साहेबांच्या आणि विशेष करून आदिवासी विकास मंत्री महोदय गावित साहेबांनी खऱ्या अर्थाने आमच्या विभागाला न्याय दिला आणि आमची मा जी काही मागणी होती रास्त ती पन्नास कोटी रुपये निधी आमच्या विभागासाठी दिला. याबरोबर बाकीचाही निधी आदिवासी उपाययोजनेतून साधारणतः शंभर कोटी रुपये तो मंजूर केला. म्हणजे असा साधारणतः दीडशे कोटी रुपये निधी हा akole तालुक्यासाठी आदिवासी उपाययोजनेतून आदिवासी विकास मंत्री महोदय गावित साहेबांनी हा खास बाब म्हणून मंजूर करण्यात आला. परंतु विशेष म्हणजे मंत्री महोदयांकडे आम्ही जी काही मागणी मांडली होती खासदार साहेबांच्या माध्यमातून की आम्हाला रखडलेल्या रस्त्यासाठी आणि जे अडचणीचे रस्ते आहेत त्यासाठी एक खास बाब म्हणून आम्हाला निधी मंजूर करावा. आमच्या आमची जी काही मागणी होती ती मागणीला खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांनी आणि आदिवासी विकास मंत्री महोदयांनी खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि आमचे जी काही मागणी होती पन्नास कोटी रुपये रस्त्यांची, मग म्हैसवळण रस्ता असेल, कोतुळ असेल, कोतुळ कोतुळ ते बोरे रस्ता असेल, नंतर विशेष म्हणजे की आमचा एक महत्त्वाचा पूल कोळंबा पूल म्हणून अनेक दिवसापासून रखडलेला पूल होता, तोही रस्ता मार्गी लागलाय. त्याबरोबर साम्रद घाटघर ह्या रस्त्यावरती पर्यटक आल्यानंतर अत्यंत वळणाचे रस्ते असतात, तिथे गाडी फसतात, त्या ठिकाणी काही संरक्षण भिंती घेऊन त्या रस्त्याला चांगलं वळण देण्याचा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभाग करेल. मी पुन्हा एकदा ह्या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थाने हे शेवटचं अधिवेशन, या अधिवेशनामध्ये ह्या मंत्री महोदयांनी आमच्या लाडक्या मुख्यमंत्री महोदयांनी आमची मा मागणी मान्य केली. मी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या वतीनं मी सर्व मंत्रिमंडळाचा आभार मानतो आणि आमच्या तालुक्याला न्याय दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करून त्यांना खूप अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.